नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्राच्या नेत्यांच्या घरी कुत्र्यांवर रोज जितका खर्च होत असेल त्याच्यापेक्षाही कमी माझ्या बळीराजाला झालेल्या नुकसानाबद्दल भरपाईमधून म्हणून देताना नेत्यांना लाजा कशा वाटत नाही, हा फार मोठा प्रश्न आहे. एक गुंठा पंच्याऐंशी रुपये हे नुकसान भरपाई आहे आणि ती पण फक्त पाच एकरापर्यंत, पुढचं कोणालाही काही घेणं देणं नाही. बळीराजा जेव्हा आपलं सर्वस्व पणाला लावून शेतातलं उत्पादन काढतो आणि मग धनधान्याची कोठारं भरतो देशासाठी, हे एक्क्याऐंशी करोड लोकांना पाच किलो जे खाऊ घालतात फ्रीमध्ये, ते आमच्या बळीराजांच्या जीवावर. बाहेरच्या देशातनं आयात करून नाही तुम्ही खाऊ घालत, आणि भिकारी झाला असता खाऊ घातलं असतं. अठरा टक्के जीडीपी मध्ये कॉन्ट्रीब्युशन कोणाचं, तर माझ्या बळीराजाचं. पण यांना जेव्हा कम्पेन्सेशन द्यायचं असतं, यांना जेव्हा नुकसान भरपाई द्यायची असते, जो पूर्ण आयुष्यातनं उद्ध्वस्त झाला, अक्षरशः कमरे एवढी आलेली पिकं पाण्यात पूर्णपणे बुडून गेली, वाहून गेली, जमिनीची पाळी झाल्या, माती वाहून गेली, पुढच्या वेळेला शेती करू शकतो की नाही हे माहित नाही. सर्वस्व लावलं, जेवढं होतं तेवढं लावून पीक उभं केलं, ते पाण्याखाली गेलं आणि सरकार तोंडाला पानं पुसते. पंच्याऐंशी रुपये गुंठा. राजकारणी कसे भोळ्या शेतकऱ्यांचे आणि भोळ्या जनतेचे कसं मानसिक शोषण करतात, त्यांना कसं इमोशनल ब्लॅकमेल करतात, याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांसाठी कसं आपले मदतीचे निकष कसे बदलत राहतात हे पहा. जून जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट तीन महिन्यासाठी नुकसान भरपाई म्हणून एक हजार तीनशे एकोणचाळीस करोड एकोणनऊ एकोणपन्नास लाख रुपये मंजूर झाले. मर्यादा आहे दोन हेक्टरची, म्हणजे पाच एकराची.
हा निधी राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषानुसार खर्च केला जाईल. आता सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा निकष आहे, तो काय म्हणतो? आठ हजार आठशे प्रति हेक्टर कोरडवाहूला म्हणजे अडीच एकराला आणि सतरा हजार पाचशे इरिगेशनसाठी बागायत शेतीसाठी प्रति हेक्टर म्हणजे अडीच एकराला. तर तुम्हाला दोन हेक्टर मध्ये जर तुमची कोरडवाहू असेल तर सतरा हजार सहाशे आणि जर तुमची बागायत असेल तर दोन हेक्टरच्या प्रमाणे तुम्हाला पस्तीस हजार एवढं तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल. एकनाथ शिंदेंनी मदत ही वाढवली होती. त्यांनी कोरडवाहूसाठी तेरा हजार सहाशे केली आणि बागायत शेतीसाठी सत्तावीस हजार रुपये मर्यादा केली आणि दोन हेक्टरची मर्यादा तीन हेक्टरवर केली, म्हणजे साडेसात एकरापर्यंत तुम्हाला मदत मिळेल. पण सरकार बदललं दोन हजार बावीस मध्ये, पुन्हा केंद्र सरकारच्या अनुशंसानेच आम्ही देऊ असा काहीतरी कारण सांगून वापस पुन्हा ते आठ हजार आठशे प्रति हेक्टर कोरडवाहू आणि सतरा हजार पाचशे बागायत प्रति हेक्टर हे केलं. आता एका हेक्टरमध्ये अडीच एकर येतात आणि अडीच एकरामध्ये शंभर गुंठे. आता आठ हजार पाचशे रुपये जर शंभर गुंठ्यांना असले तर पंच्याऐंशी रुपये एका गुंठ्याला. त्यांच्या कुत्रा मांजरांवर त्याच्यापेक्षा जास्त खर्च होतो. दोन हजार बावीस मध्ये जी आर काढून ही याच्यासाठी वाढवल्या गेली होती, कारण निवडणुका होत्या. निवडणुका आल्या की जी आर निघतो की तुम्हाला आता आम्ही मदत सुद्धा भरघोस देऊ. निवडणूक जिंकले, सत्तेत आले की केंद्राच्या निकषाप्रमाणे द्यावं लागेल. खेळतात अक्षरशः. मागणी ही आहे, सरसकट द्या आणि पन्नास हजार रुपये हेक्टर द्या, पन्नास हजार रुपये एकर द्या, म्हणजे पन्नास म्हणजे सव्वा लाख रुपये प्रति हेक्टर तुम्ही मुआवजा दिला पाहिजे, म्हणजे ती तुम्ही भरपाई नुकसान दिली पाहिजे. कारण शेतकऱ्याची जमिनीचं नुकसान तर झालंच आहे, पण त्याचं उभं पीक गेलं, त्या पिकावर त्यांनी आतापर्यंत खर्च केला तो सगळ्या पाण्यात गेला. गुरं वाहून गेली, ढोरं वाहून गेली, शेतीचे जे अवजार होते, भांडे होते ते वाहून गेले, घरं उद्ध्वस्त झाली, मनुष्यहानी तर सोडूनच द्या. आणि अजित पवार म्हणतात की पंचेचाळीस एकोण एको बेचाळीस करोड हजार करोड रुपये मी देतो ना लाडक्या बहिणीला. अरे कोण आलं होतं तुमच्याकडे? कोण आलं होतं अप्लिकेशन घेऊन पैसे द्या म्हणून? अरे बहीण भाऊबीजीला सुद्धा भावाला पैसे मागत नाही.
तुम्हीच मोठेपणानं पैसे द्यायला गेले होते ना, आता सारखं सांगता. नव्हती अवकात तर कशाला द्यायची? कारण त्यावेळेला तुम्हाला मतं विकत घ्यायची होती. बहिणी बहिणीचं प्रेम नव्हतं, हा डील होतं. मग एकवीसशे रुपये देऊ, काय झालं? आणि सकाळी सहा वाजतापासून मी कामाला आहो. अरे शेतकरी बर्बाद झाला, तो रागात आहे, त्रासात आहे, तो बोलणार, प्रश्न विचारणार. त्याचं ऐकून घेण्यापेक्षा कोण आहे रे याला मुख्यमंत्री करा म्हणे. मी सहा वाजतापासून सकाळी, अहो पण तुमच्या घरी कोणी आलं होतं का हो साहेब निमंत्रण घेऊन? या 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 उपमुख्यमंत्री बना साहेब, तुमच्याशिवाय नाही. स्वतः फॉर्म भरला, निवडणूक भरली, वन वन फिरले, मतांची भीक मागितली, निवडून आले. मग बीजेपीच्या दावणीला आपलं सगळं बांधलं आणि उपमुख्यमंत्री झाले. आता सकाळी सहा वाजता तुम्ही घुम फिरत आहात, त्रास तुम्हाला होतोय, हे तुमचा चॉईस आहे, सोडून द्या ना, घरी बसा. बारामतीला मस्त फार्म हाऊस मध्ये बसा. तुम्हाला कोणी सांगितलं साहेब एवढं मनमन करायला? आणि ज्या शेतकऱ्यांनी रात्रंदिवस त्यांनी कधी हिशोब विचारला तुम्हाला? किती वाजता शेतात जातो, किती वाजता शेतात नाही येतो, किती राब राब राबतो, किती घाम गाळतो, कधी त्यांनी आयुष्यात तुम्हाला हिशोब विचारला? डोकं खराब झालेलं आहे. अजून सप्टेंबर महिन्याचं तर नुकसानची भरपाई सांगताच येत नाही आता काही. त्याचा सर्वे व्हायचा आहे, ती कधी मिळेल काय माहिती. पंतप्रधान म्हणाले होते की दिवाळी फार बंपर मी गिफ्ट देणार आहे. अरे दिवाळी निघालं लोकांचं, महाराष्ट्रात कुठला शेतकरी दिवाळी यावेळेला करू शकेल? काय आहे त्याच्याकडे दिवाळी साजरी करण्यासाठी? लक्ष्मी तर रुसली बिचारी, ती प्रसन्न तुमच्यासारख्या लोकांवर आहे. काय शब्द नाही बोलायला. निर्लज्ज नेता आणि मूर्ख जनता मी आज म्हणतो. आज माझा बहिणींना प्रश्न आहे, पंधराशे रुपये घेऊन काय कमावलं तुम्ही? आज शेती पाण्याखाली, कोणाचा पती वाहून गेला, कोणाची मुलं वाहून गेली, घर वाहून गेलं, शेळ्या मेंढ्या वाहून गेल्या आणि पंच्याऐंशी रुपये गुंठ्यांनी तुम्हाला नुकसान भरपाई मिळते. काय सरकार दिलं तुम्ही अहो महाराष्ट्राला बहिणींनी? पंधराशे रुपयात तुम्ही आपली मतं विकली का ताई? असं वाटत नाही तुम्हाला? आणि हे पंधराशे रुपये आम्ही सांगतो तुम्हाला, अरे तुमच्याच कमाईचे पैसे तुम्हाला देतात. एकाही नेत्यांनी आपली प्रॉपर्टी विकून तुम्हाला पैसे दिलेले नाहीये. तुम्हाला पैसे देऊन सत्तेत आलेले लोक हे नवीन प्रॉपर्ट्या बनवतात, ही गोष्ट वेगळी.
राहुल गांधी पण म्हणाले की भाई तुम्ही आता या मराठवाड्यामध्ये फार नुकसान झालं, पैसा द्या. उद्धव ठाकरेंनी फार चांगलं एक सजेशन दिलं. पीएम केअर फंड आहे ना पंतप्रधानांचा, तो कशासाठी बाबा? द्या दोन चार लाख करोड रुपये. अहो, महाराष्ट्रातल्या शिक्षकांनी एका महिन्याचा पगार दिला, सगळ्या मंत्री खासदार आमदारांनी एका महिन्याचा पगार दिला, अडीच लाख राजपत्रित अधिकारी आहेत त्यांनी आपला एका महिन्याचा पगार दिला, रिटायर्ड लोकांनी आपली एका महिन्याची पेन्शन देऊ केली, लालबागच्या राजाने पन्नास लाख रुपये दिले. तुम्ही पण द्या. तसंही तुमच्या त्या पीएम केअर फंडमध्ये जे पैसे आलेले आहेत ते सगळे बॉम्बेचेच उद्योगपती आहेत. थोडं ऋणी महाराष्ट्रासाठी म्हणून ते त्यातले पैसे गुजरातलाच जायचे. धन्य आहे सरकार, काय शब्द नाही. विठ्ठला तूच आहे बाबा. आज आज एवढंच, पुन्हा येतो काही विषयासोबत. तो म्हणतो नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.